साधारण एक महिन्यापासून भुसावळ मुख्याधिकारी यांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्यांच्याकडून अद्याप कोणतेही लेखी उत्तर मिळाले नाही किंवा कोणती कारवाई केली नाही. त्या वेळोवेळी आम्ही बघू करू हेच त्यांचे उत्तर.
भुसावळ शहरातील सिंधी कॉलनी, नानकनगर, नवजीवन सोसायटी परिसरात असलेल्या दुमजली तिमजली घरांची बांधकाम परवानगी, घरपट्टी, टॅक्स पावतीनुसार अस्तित्वात असलेल्या बांधीव क्षेत्रफळाचे मोजमाप करून कर वसुली करण्याच्या मागणीचे निवेदन चौदा जुलै रोजी पालिका प्रशासनाला देण्यात आले होते. तसेच या परिसरात व्यापार करण्यासाठी उभारण्यात आलेल्या दुकानांचा शॉप ॲक्ट परवाना फेरतपासणी करून योग्य तो कर आकारून शासनास वसुली करण्यात यावी, तसेच अतिक्रमण असल्यास बांधकाम विभागामार्फत कार्यवाही करण्याच्या मागणीच्या निवेदनाचे स्मरणपत्र देखील स्वराज्य माहिती अधिकार संघटनेचे तालुका अध्यक्ष मिलिंद सोनवणे यांनी मुख्याधिकारी नगरपरिषद भुसावळ यांना देऊन देखील पालिका प्रशासनाने अद्यापवेतो कारवाई न करता निवेदनाचे उत्तर देखील दिले नसल्याचा आरोप केला आहे.
मी मिलिंद रामचंद्र सोनवणे, भुसावळ तालुका अध्यक्ष, स्वराज्य पोलीस मित्र माहिती अधिकार पत्रकार स्वराज्य संघटना, महाराष्ट्र राज्य. भुसावळ येथील सिंधी कॉलनी, नानक नगर व नवजीवन सोसायटी यामध्ये असलेले घर यांचे बांधीव क्षेत्रफळ तपासून त्यांना योग्य तो कर व कर कर लावण्यात यावा. त्याचबरोबर सिंधी कॉलनी परिसरातील जे शॉपेक दुकान आहेत त्या दुकानाचे शॉपॅक लायसन्स तपासण्यात यावे. जर शॉपॅक लायसन्स त्यांचे व्यवस्थित नसतील तर त्यांच्यावर योग्य तो दंड आकारून शासनाकडून कारवाई करण्यात यावी.